ऐका ना, तीनशे रुपयामध्ये पन्नास लाखाचा घर मिळणार आहे, मी असं ऐकलं.
अरे, तीनशे रुपयाचा माझा बाजार नाही तर तू कुठं तीनशे रुपयाचा घर घ्यायला चाललास रे?
अरे आई, हे माहिराज डेव्हलपरची स्कीम आहे.
अरे, कोण माहिराज?
राकेश मोरे सर यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त हा मोठा लकी ड्रॉ आहे. फक्त तीनशे रुपयाचं कुपन आणि पन्नास लाखाचं रो हाऊस तुमचं होऊ शकतं.
हम्म, चांगलं आहे, तीनशे रुपये घालवायच्या पाण्यात.
अरे आई, लकी ड्रॉ लागला नाही तरी तुमचे तीनशे रुपये वाया जाणार नाही, कारण आपल्याला मिळणार आहे मुलचंदची साडी.
दोन कुपन घेतले समज, मला पण दोन साड्या पाहिजे.
टोटल अकरा विनर्स. फर्स्ट विनरला पन्नास लाखाचं रो हाऊस आणि बाकीच्या दहा विनर्सला T V, fridge, cooler, electric cycle आणि अजून बक्षिसे.
अरे, हा कार्यक्रम कुठे आहे?
तीस डिसेंबर, मुक्ताई मंगल कार्यालय, धायरी रोड, धायरी गाव, पुणे इथे थाटात होणार आहे.
आणि तिथे घर पण मिळेल आणि दोन साड्या पण.
महाराष्ट्राच्या कोणत्या पण कोपऱ्यातून तुम्ही कुपन बुक करू शकता.
कुपन संपायच्यात, लवकर मेसेज करा पटापट.
आणि हो, गोल्ड कॉईन पण मिळेल हा.
अरे, बोलत काय बसलाय? पटपट कर कुपन.
तर तुम्ही पण कसली वाट पाहताय? आताच दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कुपन बुक करा आणि तुमच्या स्वप्नाचा रो हाऊस आणि बाकीचे बक्षिसे नक्की मिळवा.